नागपूरच्या एका अभ्यासिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टर जाळण्याची घटना समोर आली आहे. बुद्ध जयंतीच्या दिवशी पहाटे तीन वाजेच्या सुमारास चार युवकांनी बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टर जाळण्याचं कृत्य केलं. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. या युवकांनी अभ्यासिकेमध्ये लागलेले सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा फोडला. मात्र हा संपूर्ण प्रकार डीव्हीआर मध्ये कैद झाला. ही घटना कुकडे लेआउट येथील राष्ट्रपिता महात्मा फुले अभ्यासिके येथील आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमाने पोलिसांनी चारही युवकांचा शोध लावला. चारही युवक अल्पवयीन असल्याचे पोलिसांना तपासादरम्यान कळले. अभ्यासिका चालवणारे अनिकेत कुत्तरमारे यांनी मुलं लहान आहेत म्हणून पोलिसांना कारवाई न करायला सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी चारही अल्पवयीन मुलांना त्यांच्या पालकासमोर समज दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर जाळण्यासाठी माफी मागायला लावली. मात्र आता प्रश्न असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल या अल्पवयीन मुलांच्या मनात इतका द्वेष का? का या मुलांना बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर जाळण्याचा प्रकार केला? या अल्पवयीन मुलांमध्ये बाबासाहेबांबद्दल इतका राग कसा काय उत्पन्न झाला? सोशल मीडियावर सध्या समाजात समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं, खास करून बाबासाहेब कसे दलितांचे नेते आहेत आणि कसे हिंदू विरोधी आहे हे सांगण्याचा खोटा प्रचार सोशल मीडियावर सुरू आहे आणि त्यामुळे वाचन नाही, बाबासाहेबांचं जीवन माहीत नाही, त्यांचा संघर्ष आणि त्यांची उपलब्धी माहीत नसलेले लोक त्यांच्या विरोधात अपप्रचार करतात आणि त्या अपप्रचारामुळे असे अल्पवयीन मुलांची माती भडकतात आणि असे कृत्य अल्पवयीन मुले करतात आणि अल्पवयीन मुलांच्या कृत्यामुळे त्यांच्या पालकांना मान खाली करावी लागते. बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तोडण्याचे, पोस्टर फाडण्याची घटना इतिहासात झाली आहे, वर्तमानमध्ये होत आहे आणि भविष्यात कदाचित होतच राहणार. मात्र अशा घटनांमुळे बाबासाहेबांचे विचार संपेल असं ज्यांना वाटत असेल त्यांचा हा फक्त आणि फक्त मूर्खपणाच म्हणावा लागेल.
आता ही घटना घडल्याबरोबर अनिकेतने मला फोन केला. आधी माझ्या आणि पोलीस विभागातर्फे सगळी परिस्थिती हाताळली हाताळली व्यवस्थितपणे, तर माझ्यातर्फे मी अनिकेतचा सत्कार केला. आवश्यक आहे ते, कारण की कसं आहे, नाही खरोखर आवश्यक आहे, कारण की कसं आहे बघा, जनता आणि पोलीस हे दोघं एकमेकांचे आधार आहे, आधारस्तंभ आहे. जोपर्यंत आपण मिळून एकमेकासोबत चालणार नाही, आपण शांतता सुव्यवस्था स्थापित करू शकत नाही. जर त्यावेळेस अनिकेतनी ही परिस्थिती सांभाळली नसती किंवा तुम्ही सर्वांनी ही परिस्थिती सांभाळली नसती, तर आज दिवस तथागत गौतम बुद्धांची जयंती होती, दिवस काही म्हणजे वेगळं काही झालं. आज तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे आज आम्ही एवढे शांततेनं सगळं काही पूर्ण परिसरात आपण करत आहात. आणि ते जे मुलं आहेत ते नशेच्या याच्यात त्यांनी जे कृत्य केलं ते खरोखर चुकीचं आहे. आणि त्याच्यासमोर म्हणजे आज ही परिस्थिती जशी आहे, मी बघितलेलं आहे, मी म्हणजे माझ्या पूर्वीच्या नोकरीत बघितलेलं आहे की या अशा घटनेमुळे कितीतरी लोकांचं नुकसान झालेलं आहे, गुन्हे दाखल झालेले आहे, कितीतरी मुलांचं म्हणजे शिकणाऱ्या मुलांचं कॅरियर बर्बाद झालेलं आहे.
आणि कसं आहे, माझ्या मनात जरी वर्दी घातलेली असती पण एक मानवी मन आहे की मी कोणाचं भलं म्हणजे वाईट करू शकत नाही, तर मी हेही करू शकत. म्हणजे माझं नेहमी तत्व राहते की कोणाचं माझ्या इथून वाईट घडायला नको, कोणाचं कॅरियर त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे माझ्यातून बर्बाद व्हायला नको. कसं होतं, एकदा गुन्हा दाखल झाल्याला पोलीस त्याचे नावं घेऊन घेतात, पण ती केस पाच ते सहा वर्ष चालते. त्याचं एक अख्ख्या आयुष्य जे उमेदीचं त्याचं भविष्य असतं ते बर्बाद होतं आणि त्याची नोकरी लागत नाही, त्याचा पूर्ण म्हणजे त्याची लाईफ आणि त्याचं कुटुंबची वाताहत होते. या गोष्टी मला मनापासून म्हणजे समजतात, त्याच्यामुळे मी गुन्हे दाखल करण्याच्या विरोधात आहे. म्हणजे शांतता सुव्यवस्था राहावी, काही कोणाकडून काही चुकीचं घडू नये, पण जो समाजकंटक आहे त्याला तीची सजा मिळावी हाही माझा उद्देश आहे. त्याच्यामुळे मी सकाळपासून जो अनिकेतनी सांगितल्यावर जो मागे लागलो आणि त्यांना सगळे आमचे सात ते आठ लोक बीट मार्शल सगळे मागे लागले, त्यांनी त्यांना पकडून आणलं, तर त्याच्यामुळे आम्ही व्यवस्थितपणे ते हँडल झालं. आपण त्याला आपण सगळ्यांनी व्यवस्थित सहकार्य केलं, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा अत्यंत पोलीस विभागातर्फे आभारी आहे.